नमस्कार. एक तर लिहून दिलेलं पाठ करून बोलणं एवढं सोपं असतं, हे असं बोलणं शक्य नाही, शक्य नाही म्हणण्यापेक्षा कठीण आहे. प्रथमतः महाराष्ट्र राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्याचे मंत्री आपले लाडके मुनगंटीवार साहेब, आम्हा सर्वांचंच सांस्कृतिक लोकांची संस्कृ प्रेम आहे या माणसावर, कारण हे तितकेच प्रेमळ आहेत, जनरस आहेत. महाराष्ट्र राज्यसुद्धा आणि इतर सगळे मान्यवर इथे जे आहेत. आज चित्रपती व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार मला शांताराम बापूंच्या नावाचा मिळाला. याच्या इतका मोठा मान दुसरा असू शकत नाही माझ्यासाठी, खरंच. म्हणजे एक प्रचंड म्हणजे खूप खूप मन भरून आलं जेव्हा मला कळलं तेव्हा. पण अगदी खरं सांगू का, इथे तर हे सगळे बसलेले माझे सगळे सोयरेच आहेत माझ्या या क्षेत्रातले. तो काही वडील आहेत, काही बरोबरीचे आहेत, पण तितकेच ग्रेट आहेत सगळे. त्या सगळ्यांना मी एकच सांगेन, मला जेव्हा हा पारितोषिक तुम्ही जाहीर केलं तेव्हा मला वाटलं की माझ्यासाठी का, तर मी खरं सांगू का, हा पारितोषिक घेताना मला पहिला आठवलं माझ्या बालपणापासूनचा आपल्या मुंबईतल्या मराठमोळा अस्सल गणेशोत्सवाचा. मी म्हणेन तिथेच माझी सुरुवात झाली नाटकं पाहण्याची, नाटकात काम करण्याची. तिथून मग मराठी रंगभूमीवर आणि तिथून मग पुन्हा अगदी इथे सांगण्यासारखी गोष्ट ही माझी पहिल्यांदा मी जेव्हा कॅमेरा फेस केला तो आपल्या मुंबई मराठी दूरदर्शनवर. याच्या अगोदर मी कधी कॅमेराच्या समोर उभा राहिलो नाही, तर ते सुद्धा तेवढंच. आणि मराठी दूरदर्शन, आणि मग त्यानंतर चित्रपट झाले, सगळे झाले, म्हणजे मोठमोठ्या लोकांच्याबरोबर कामं केली, दिग्दर्शकांबरोबर, लेखकांच्याबरोबर, आणि खूप ग्रेट ग्रेट कलाकारांची सगळी कामं पाहिली. म्हणजे त्यात स्त्रीसुद्धा आणि पुरुषसुद्धा कलाकार होते. त्यातली एक तर आमची इथे बसलेलीच आहे रोहिणी. म्हणजे मला खूप सुवर्णसंधी होती तिच्याबरोबर काम करायला मिळालं. मला वाटते एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीच्या दरम्यानची गोष्ट आहे, खंडोबाचं लगीन. तर अशी सगळी मोठी मंडळी या मी म्हणेन की माझं हे पारितोषिक मी माझ्या रसिक प्रेक्षकांना, ज्यांच्यावर ज्यांनी खूप अतोनात प्रेम केलं आणि ज्याच्यामुळे आज हा सगळा प्रवास इतका आनंदी झाला, तो तो हा हे प हा पुरस्कार मी त्यांना अर्पण करतो आणि या माझ्या रंगदेवतेला करतो. Thank you.